नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी रोशन बावनी स्वागत करतो आपल्या Vidarbha Marathi Corner या यूट्यूब चॅनलवर. आज तुमच्यासाठी अतिशय एक नवीन माहितीसह व्हिडिओ घेऊन आलेला आहे, ती म्हणजे हमी भावाने कापूस विक्रीसाठी नोंदणी स्वतः आपल्या मोबाईलवरून घर बसल्या कशी करायची तेच आपण या व्हिडिओमध्ये सविस्तरपणे जाणून घेणार आहोत. म्हणजे जे काही kapas kisan App आहे त्या माध्यमातून आपल्याला सी सी आयला जर कापूस विकायचा असेल, तुम्हाला हमी भावाने कापूस विकायचा असेल, त्यासाठी तुम्हाला ही नोंदणी करणे गरजेचे आहे. याच्याशिवाय तुम्हाला तो कापूस सी सी आयला विकता येणार नाही. त्यासाठी तुम्ही स्वतः तो घर बसल्या नोंदणी करू शकता आणि ते कशी करायची तेच मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सविस्तरपणे सांगणार आहोत. तरी शेतकरी बांधवांनो, व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की बघा, तेव्हाच तुम्हाला याबद्दल सविस्तर माहितीही समजणार आहे. कुठेही स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, त्यानंतरच तुम्हाला याबद्दल सविस्तर माहिती ही समजणार आहे. तसेच मित्रांनो, तुम्ही जे चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून ठेवा. अशाच नवनवीन माहितीचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती येत राहतात. चला तर शेतकरी बांधवांनो, बघूया कशा प्रकारे नोंदणी करता येते. तर मित्रांनो, सर्वप्रथम तुम्हाला प्ले स्टोअरवर जावे लागेल. त्यानंतर त्या प्ले स्टोअरमध्ये तुम्हाला सर्च बॉक्समध्ये क्लिक करून किसान जे काही kapas kisan App आहे असं सर्च करावं लागेल. सर्च केल्यानंतर जे तुम्हाला पहिले ॲप शो होईल, जे बघा तुम्हाला ते ॲप शो होत आहे कपास किसान, याच ॲपवर क्लिक करून त्याला इन्स्टॉलवर क्लिक करायचं आहे. ते आता डाउनलोड प्रोसेसिंग सुरू आहे. ते आता डाउनलोड झाल्यानंतर तुम्हाला समोरची प्रोसेस करायची आहे. हे बघा, आता डाउनलोड झालेला आहे, इन्स्टॉल झाला आहे. आता त्याला ओपन करून घेऊया. ओपन केल्यानंतर तुम्हाला जो काही इंटरफेस दिसेल, सिक्युरिटी स्कॅन झालेला आहे. त्यानंतर आता ओपन करून घेऊया. आता तुम्हाला असा इंटरफेस दिसेल. त्यामध्ये तुम्हाला सर्वप्रथम तुमचा मोबाईल नंबर एंटर करायचा आहे आणि जनरेट ओ टी पीवर क्लिक करायचं आहे. तर मी माझा मोबाईल नंबर एंटर करून घेत आहे, तुम्ही पण तसा मोबाईल नंबर एंटर कर घेऊन घ्या. त्यानंतर जनरेट ओ टी पीवर क्लिक करा. आता तुम्हाला एक ओ टी पी गेला असेल, तो ओ टी पी इथे तुम्हाला फिल करून व्हेरीफाय ओ टी पीवर क्लिक करायचा आहे. आता तुम्हाला जो ओ टी पी आला आहे तो इथे फिल करा आणि व्हेरीफाय ओ टी पीवर क्लिक करा. आता मला ओ टी पी आलेला आहे, मी इथे क्लिक करतो आणि मी ओ टी पी फिल केलेला, आता व्हेरीफाय केलेला आहे. हे बघा, आता तुम्हाला त्यानंतर असा इंटरफेस शो होईल. त्यानंतर तुम्हाला आता रजिस्टर करायचं आहे, म्हणजेच फार्मर is not register असं तुम्हाला इंटरफेस शो होत आहे. त्यासाठी तुम्हाला रजिस्टर्ड डिटेलवर क्लिक क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला असा इंटरफेस शो होईल. त्यामध्ये तुम्हाला आता पुढील माहिती भरायची आहे. सर्वप्रथम तुम्ही टायटल सिलेक्ट करा, तुम्ही जे असेल मेल फिमेल त्यानुसार मिस्टर सिलेक्ट केलं. त्यानंतर जे काही फार्मर नेम आहे, तुमच्या आधार कार्डवर ज्या प्रकारे तुमचं नाव असेल त्या प्रकारे त्या फार्मरचं नाव तिथे एंटर करा. आणि त्यानंतर तुम्ही जे काही फादर नेम आहे, म्हणजेच आधार कार्डवर ज्या फार्मरचं फार्मर फादर नेम असेल ते सेम त्यानुसार तिथे फिल करा. त्यानंतर तुम्ही तुमचं जेंडर सिलेक्ट करा, तुम्ही मेल आहात फिमेल आहात. त्यानंतर तुमचे डेट ऑफ बर्थ सिलेक्ट करायचे आहे. प्रथम तुम्हाला इयर सिलेक्ट करावं लागेल. तुम्ही जे काही बर्थ ऑफ इयर असेल ते इयर सिलेक्ट करा. त्यानंतर तुमचं मंथ, बर्थ ऑफ मंथ, त्यानंतर तुमचं जे काही डेट ऑफ बर्थ आहे म्हणजे जे काही तारीख आहे ते सिलेक्ट करा. अशा प्रकारे तुम्ही तुमची डेट ऑफ बर्थ सिलेक्ट करा. त्यानंतर तुमचं कास्ट म्हणजे कोणत्या कॅटेगरीत तुम्ही येता, O B C, general, S C, S T, त्यानुसार तुम्ही सिलेक्ट करून घ्या. त्यानंतर तुमचा जे काही फार्मर आहे त्याचा आधार कार्ड नंबर इथे फिल करा. त्यानंतर तुमचा मोबाईल नंबर फिल करा आणि त्यानंतर रेसिडेंटल ॲड्रेस म्हणजे तुम्ही जे काही आता जिथे राहता तो ॲड्रेस इथे फिल करायचा आहे. त्यानुसार मी इथे फिल करून घेतो, त्या प्रकारे तुम्ही करून घ्या. त्यानंतर तुमचं लँड डिटेल्समध्ये जे काही तुमची लँड डिटेल्स आहे त्यामध्ये तुमचं स्टेट सिलेक्ट करा. नंतर तुमचं डिस्ट्रिक्ट सिलेक्ट करा, तुमचा जो काही जिल्हा असेल त्या जिल्हा यानुसार सिलेक्ट करून घ्या. आणि त्यानंतर तुमचं जे काही तालुका असेल, मंडल म्हणजे तालुका सिलेक्ट करा. त्यानंतर तुमचं जे काही विलेज असेल, तुम्ही ज्या गावात असाल ते गाव इथे सिलेक्ट करून घ्या. त्या प्रकारे तुम्ही त्यानुसार नंतर गाव सिलेक्ट केल्यानंतर तुम्ही जे काही तुमचं बाजारपेठ आहे म्हणजे जे जिनिंग असेल, तुमच्या नियरबाय जे काही जिनिंग असेल ते सिलेक्ट करायचे आहे तुम्हाला. तुम्हाला जे जवळ पडेल त्यानुसार तुम्ही सिलेक्ट करून घ्या. त्यानंतर फार्मर टाईपमध्ये तुमची ऑनर टाईप फार्मर हा म्हणजे तुम्ही स्वतः शेतीचे मालक आहात किंवा तुम्ही ठेक्याने किंवा भाड्याने शेती करत असाल त्यानुसार तो टाईप तुम्ही सिलेक्ट करून घ्या. तुम्ही ऑनर असाल तर ऑनर सिलेक्ट करा आणि तेथे सातबारा उतारा जे काय आहे म्हणजे तुमचा सर्वे नंबर तिथे फिल करून घ्या. त्यानंतर तुमचा जे काही सर्वे नंबर असेल तो सातबारा उतारामध्ये आणि जे काही भूमापन क्रमांक आहे म्हणजे उपविभागीय क्रमांक तोच सर्वे नंबर आणखी इथे पण सुद्धा सेम फिल करा. त्यानंतर तुमचा जो काही खाता क्रमांक आहे तो सुद्धा इथे फिल करून घ्या. त्यानंतर तुमचा एरिया किती आहे, टोटल एरिया हा एकर्समध्ये तुम्हाला इथे फिल करायचा आहे. त्यासाठी तुम्ही टोटल लँड इन एरिया ते तिथे तुमचं जे काही सातबारावर एरिया दाखवला असेल एकर्समध्ये तो इथे फिल करून घ्या. त्यानंतर तुम्ही कॉटन म्हणजे जे काही कापासाची लागवड आहे ते किती एकरमध्ये केलेली आहे ते सुद्धा इथे फिल करून घ्या. त्यानंतर तुमचा कॉटन हा कोणत्या टाईपचा आहे म्हणजे तुम्ही कोणत्या प्रकारचा कापूस लावलेला आहे तो फिल करा. त्यानुसार तुम्ही इथे सिलेक्ट करून घ्यायचा आहे की तुम्ही कोणत्या प्रकारचा कापूस लावलेला आहे. कोणती एक सिलेक्ट करायचा आहे, तिथे दोन झाले आहे ते रॉंग झाले आहे, त्यानुसार एक सिलेक्ट करून घ्या तुम्ही. आणि तुम्ही पण तुम्ही जे काही लावले असेल, ज्या प्रकारचा तुम्ही कापूस लागवड केली असेल त्यानुसार तुम्ही सिलेक्ट करा. त्यानंतर आधार कार्ड आणि तुमचा फार्मरचा फोटो हे सिलेक्ट करून घ्या. त्यासाठी तुम्ही तिथे क्लिक करा आणि हे बघा, एक सर्वप्रथम तुम्ही आधार कार्ड अपलोड करा, फोटो अपलोड करा आणि नंतर डॉक्युमेंट्स म्हणजे पी डी एफ फाईलमध्ये सातबारा अपलोड तुम्हाला करायचा आहे. असा प्रकारे तुम्ही अपलोड करून सर्व डॉक्युमेंट्स माहिती फिल करून सबमिट रजिस्ट्रेशनवर क्लिक करा आणि हे बघा, त्यानंतर तुम्हाला असा इंटरफेस शो होईल, एक बारकोड तुम्हाला जनरेट होईल, तोच तुमचा नंबर येणार आहे. त्यानुसार तुम्ही तुमचा स्टेटस बघू शकता.
वेटिंग फॉर अप्रुव्हल, म्हणजे तुमचं हे अप्रुव्हल झालेलं नाही, फक्त तुम्ही हे फॉर्म भरलेला आहे. त्यानंतर तुम्ही इथे सिलेक्ट बारकोडमध्ये जाऊन तुमचा बारकोड जे काही फिल करून तुम्ही तुमचं स्टेटस हे चेक करू शकता. त्यानुसार हे बघा, आता इथे दाखवा फार्म is already registered दाखवत आहे आणि तुमचा बारकोड क्रमांक दाखवत आहे. त्यानुसार तुम्ही वेळोवेळी तुमचं जे काही अप्रुव्हल झालं किंवा नाही ते तुम्ही या ॲपच्या माध्यमातून बघू शकता.
अशा प्रकारे शेतकरी बांधवांनो, तुम्ही नोंदणी ही कंप्लीट करून घ्या, म्हणजे तुम्हाला सी सी आयला कापूस विक्री करताना कोणतीही अडचण येणार नाही. तसेच मित्रांनो, तुम्ही जर ई पीक पाहणी केली नसेल तर तीसुद्धा तुम्हाला करणे गरजेचे आहे. येत्या पंधरा सप्टेंबरच्या आत तुम्ही ई पीक पाहणी करून घ्या, जेणेकरून तुम्हाला जेव्हा तुम्ही सी सी आयला कापूस विक्री करायला न्याल तेव्हा तुम्हाला तो सातबारा मागेल, ज्यावर कापूस पिकाची नोंद आहे तो सातबारा तुम्हाला तिथे द्यावा लागणार आहे. त्यासाठी तुम्हाला ई पीक पाहणी करून आपल्या सातबाऱ्यावर कापूस पिकाची नोंद करून घेणे गरजेचे आहे, तेव्हाच तुम्हाला सी सी आयला हा कापूस विकता येणार आहे. म्हणून तुम्हाला ई पीक पाहणी करणे गरजेचे आहे. तरी मित्रांनो, ते सुद्धा तुम्ही करून घ्या. तसेच मित्रांनो, ही होती अतिशय महत्त्वपूर्ण माहिती. तुम्हाला ही माहिती इन्फॉर्मेटिव्ह वाटली असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि तुम्हाला काही प्रश्न असल्यास तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. तसेच आपले जे काही इतर शेतकरी बांधव आहेत ज्यांना या माहितीची आवश्यकता आहे त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. तसेच तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करून ठेवा, जेणेकरून अशाच नवीन माहितीचे अपडेट तुम्हाला वेळेवर मिळत राहतील. चला तर मित्रांनो, भेटूया अशाच एका नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.